सर्वात पहिले पॅकिंग बघा, एवढी भारी पॅकिंग केली आहे ना, जबरदस्त पॅकिंग केली. सुंदर असं दिसतंय ना.
एकदम क्लासी लुक वाटते आणि खरंच फील पण एकदम क्लासी आहे. जसं आपण बसलो ना बघा, एकदम आत पण नाही जात. आणि हे जे आर्मसाठी म्हणजे आपण हात असं ठेवून आरामात टीव्ही बघू शकतो, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे बघा.
हो, फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. इथे बघताय तुम्ही 1 किलो चिकन आणि इथे तुम्ही बघताय 2 प्लेट Bombil Fry. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे 8 तारीख आणि आज आहे तर वुमन्स डे, महिला दिवस.
वुमेन्स डे, महिला दिवस.
तर स्नेहाला मी आज म्हणजे रात्रीच 12 वाजताच मी विश केला.
हो. हां.
आणि जे कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज बघतात, ताई, बहीण, आई, तर सर्वांना महिला दिवसच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हो ना, किती काम करत असतात घरातल्यांना सगळ्यांना सांभाळून, स्वतःची काळजी न घेता दिवस रात्र एक करतात.
मग
मी आता एक म्हणजे महिला आहे तर मग मी समजू शकते. तर प्रत्येकाचा एक कॉन्ट्रीब्यूट खूप जास्त असते महिलाचं घरात.
हा,
तर सगळ्यांना हॅपी वुमेन्स डे. असं स्ट्रॉंग राहा आणि बोलतात नाही की हे बना, काय म्हणतात त्याला, इन्स्पायरेशन बना घरातले घरात, की आमची मम्मीने असं केलंय, आमची बहीणने असं केलंय, सगळे बोलले पाहिजे तुमच्याबद्दल.
इन्स्पायरेशन बना, बरोबर. बरोबर. तर आज 8 तारीख आहे आणि जसं तुम्हाला आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, फक्त आता सोफा राहिला आहे आणि AC लावायची आहे. तर आजच्या दिवशी आपण म्हणजे आउट फॉर डिलिव्हरी दाखवते.
हां, मेसेज आलाय मला की आपला जो सोफा ऑर्डर केला आपण, आउट फॉर डिलिव्हरी आहे, तो कधी पण येईल दिवसात. तर बघूया कसा आहे आणि रिव्ह्यू पण देणार आम्ही, कारण प्राईस पण मी सांगणारच आहे पुढे की कितीला घेतला आहे, कसा घेतला आहे.
हा,
आणि तुम्ही पण कमेंट करून मग नंतर सांगणारच की कसं आहे ते.
आणि जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी आम्ही लिंक पण देणार, जेणेकरून तुम्ही घेऊ शकता. कंपॅरिझनसाठी ना दोन्ही पण ठेवणार आपण. जो आपण पहिला यूज करायचो ना सोफा, त्याची पण लिंक देणार. पण काय माहितीये का, तो आम्ही 2017 मध्ये कितीला घेतलेला?
2017मध्ये 8,000 रुपये काहीतरी, 9,000 रुपयाला घेतला टोटल.
9,000 रुपयाला घेतलेला. पण आता 13,000 रुपये प्राइस झालेली आहे त्याची. जर तुम्हाला तो घ्यायचा तो पण घेऊ शकता. आणि नवीन आहे तो कितीला ऑर्डर केलाय?
आता 9,000 वरती केलं, 9,000 मी आपण हा स्क्रीनवरती दाखवूया.
9,000च्या वरती. जर हा तो आल्यावरती त्याचा रिव्ह्यू पण देणार आणि कसा आहे ते पण सांगणार तुम्हाला. आणि जर तो तुम्हाला घ्यायचा असेल, जो येणार आहे आपला नवीन सोफा घ्यायचा असेल विकत, तर तो पण तुम्ही घेऊ शकता ना.
हो हो,
कारण हे ताईने आपल्याला सांगितलं ना, तुम्ही ज्या काही वस्तू घेताय ऑनलाईन त्याची लिंक द्या म्हणून.
लिंक द्या आम्हाला, म्हणजे ज्यांना कोणाला पाहिजे असेल ते घेऊ शकतात मग आपला बघून.
हा, तर आज AC पण आपल्याला लावायची आहे.
हो
क्रोमाची सर्व्हिस एवढी थर्ड क्लास आहे ना, जी कोणी आमची यूट्यूब फॅमिली आता ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही फ्युचरमध्ये AC घेण्याचा विचार करताय तर क्रोमाची अजिबात घेऊ नका.
हो,
एवढी थर्ड क्लास ना, जवळजवळ 5 दिवस झाले आपण कंप्लीट करून, 2 वेळेला कंप्लीट केली तेव्हा काल त्यांचा फोन आला.
कंप्लेंट करून. म्हणजे तुम्ही विचार करा, अजून पण जर आम्ही त्यांच्यावरती थांबलो असतो की एसी काढतील आणि इन्स्टॉल करतील तर ते रूम मध्येच राहिली असती.
तर त्यांचा कॉन्टॅक्ट होतच नव्हता, होतच नव्हता कंप्लीट करून सुद्धा. तर आम्ही काय केलं, प्रायव्हेटवाला आणला आणि त्याला तिथनं AC काढायला सांगितले आणि आता आपली इथं आणली. त्याच्यावरती पण त्यांचा म्हणजे विषय का तुम्ही बोलते तिथनं का काढले, अरे मग तुम्ही एका 15 दिवसान 20 दिवसांनी येणार तेव्हा आम्ही ती AC काढायची.
का काढली, काय प्रॉब्लेम झाला तर? मग तेच ना.
<laughs> मग त्यानं सांगितलं का ब्लॉगर होत असं नाही बरं.
हा.
तर मग नंतर हा ठीक आहे ठीक आहे, मग बोलला आमचं पाठवतो तिथे टेक्निशियन. क्रोमापेक्षा ना वोल्टासची AC भारी आहे ना, त्यांना कधी पण फोन केला का दुसऱ्या दिवशी अवेलेबल व्हायचं ते.
हो, त्यांचे अवेलेबल असतात. हो खरंच. आणि ते एकदम ब्रँड भरपूर जुना आहे म्हणून ते चांगलं हे करतात, सर्व्हिस देतात.
जुना आहे हा.
आता यांचा आपण बघतोय, आता एक्सपिरियन्स घेतलाय.
हा तर आता हा बरोबर.
कमी कमी 4 महिने झाले ना आता.
तर आता दोनच काम आहेत आपल्याला आज. तर सोफा येणार आहे, आणखीन AC इन्स्टॉल, ते पण फोन आला तर बरं.
AC पण इन्स्टॉल. हो.
आता कालच त्यांचा फोन आला, ते सांगितलं का उद्याच्या दिवशी येतील म्हणून.
हम्म.
तोपर्यंत आता थोडी थोडी कामं आहेत घरातली, ती आपण करूया. तुम्हाला मी एकदा दाखवतो काय काम आहे. बघा याच्यामध्ये ना असं घाण आहे, तर आता एक बाहेरून ब्रश आणतो आणि सर्व घाण काढतो खिडकी याच्यातली याच्यातली, नाहीतर नंतर काय होतं माहिती आहे का, जाम होतात. त्यांना सांगितलं एजंटला क्लीन करून दे, काय थर्ड क्लास एजंट लोक पण असतात. हे बघा किती किती घाण आहे बघा, आता तुम्हाला दाखवतो, हे बघा. तर आता ना स्नेहाने फ्रूट्स आणलेले कट करून, तर ते आमचे खाऊन झालेत आणि दुपारचे आता वाजले ते 2:45 आणि ह्या टायमिंगमध्ये ज्या ऑर्डर घेतल्यात आता 10-12 त्या पटापट मी पॅकिंग करून घेतोय.
आणि मी माझं नंतर हे पण दाखवणार कलेक्शन.
मसाला कलेक्शन दाखवणार आहे का? ओके ओके ओके, चालेल चालेल.
एक मिनिट.
आणि आता आम्ही मसाला पॅकिंग करतोय. जर तुम्हाला आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल ना, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून हा आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी हळद ऑर्डर करू शकताय. तर आता पटापट पॅकिंग करून घेतो, कुरिअर पण करतो. तर फायनली सोफा आपला आलेला आहे. फ्लिपकार्टवरनं आपण ऑर्डर केलेला आहे. पॅकिंग बघा किती जबरदस्त केली, छान ना.
हो, पॅकिंग तर खूप छान केली आहे. हा एकदम, म्हणजे मला वाटतं सेफ्टीसाठी आता आपण ओपन करूया तेव्हा पण समजेल. खूप चांगलं असं यूज केलंय मटेरियल.
साईज बघा किती मोठी आहे सोफ्याची, भरपूर मोठे आहे.
मोठी आहे हो ना. अनबॉक्स करूया आता, बघूया ना कसं काय.
हा चालेल, चला ओपन करूया. सर्वात पहिले पॅकिंग बघा, एवढी भारी पॅकिंग केली आहे ना, जबरदस्त पॅकिंग केली. वाव, काय सोपं आहे. तर बघू तर पहिले कसा आहे तो आतमध्ये.
आणि आपल्याला काही प्रॉब्लेम पण आहे, जर काही फॉल्ट निघतोय, काही डॅमेज निघतोय, तर आपण 7 दिवस रिटर्न करू शकतो.
हां हां, रिटर्न करू शकतो ना. थांब त्यांना साईडला.
साईड बाबू पाहायला लागेल.
ये रहा सोफा.
याला जी पॅकिंग केली आहे ना, एवढी भारी पॅकिंग केली आहे ना, वरून तर व्हाईट पिशवीने जर पॅकिंग केलीच होती ना त्याच्यासोबत, हे बघा डॅमेज नाही झाला पाहिजे आणता वेळी म्हणून किती भारी. आणि बबल रॅप, आता आपण बबल रॅप करूया. वा मस्त कलर आहे.
कलर छान आहे ना?
हा
आपल्या कर्टनला मॅच होईल असा कलर हवा.
हे काय गिफ्ट पाठवले का काय?
ते ये असतील खाली.
हो, सानूसाठी गिफ्ट.
वा, बघा काही सोफा मिळाला आपल्याला.
किती मस्त आहे ना.
आणि खूप मोठा पण 3 सीटर म्हणून ना आरामात.
5 जण बसतील आरामात.
पण आपला लास्ट वाला खूप छोटा होता ना. बाबा पॅकिंग बघा, एकदम बेस्ट दिलं हा पॅकिंग करून, काहीच कुठेही डॅमेज.
पॅकिंग बघा किती केली होती. हा
मला वाटलं की रिटर्न करायला लागते की काय आपल्याला, काहीच नाही.
नाही नाही, रिटर्न करायची गरज नाही. बघा हा बॉक्स आहे, या बॉक्समध्ये जे पाय असतात ना स्टँड, हे बघा चांगली क्वालिटीचे आहेत ना.
स्टँड शीशमचं आहे, शीशम हे दिलेलं आहे त्यांनी, मी वाचलेलं.
शीशम 4 आहेत. तर चला पटापट लावूया. तर फायनली चारी पण स्टँड लावलेले आहेत एकदम परफेक्ट. चला आता सरळ करूया एक साईडला.
एक साईड तुम्ही करा, एक साईड.
हेवी पण आहे हा, क्वालिटी बोलायचं ना एक नंबर क्वालिटी भेटलेली आहे.
हो, खूप आहे.
Very good. Finally आपण आता ओपन केलेलं आहे. बघा किती सुंदर असं दिसतंय ना.
एकदम क्लासी लुक वाटते आणि खरंच फील पण एकदम क्लासी आहे. जसं आपण बसलो ना बघा एकदम आत पण नाही जात. आणि हे जे आर्मसाठी म्हणजे आपण हात असं ठेवून आरामात टीव्ही बघू शकतो, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे बघा.
हो.
आणि 3 सीटर बोलून मला वाटतं खूप चांगला स्पेस दिला, स्पेशियस पण आहे.
आरामात याच्यावरती 4 लोक बसतील एकदम आरामात.
चार चार लोक बसू शकतात आपल्यासारखे, तर एकदम छान आहे बघा, एकदम कम्फर्टेबल.
हा
हात बीत साठी ना हाईट पण आहे एकदम जशी पाहिजे तशी.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे. पण आता याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला आम्ही सांगतो.
हो, एक प्रॉब्लेम झाला.
तर आपण एक्सचेंज करणार आहोत, बरोबर ना?
हो,
तर चला तुम्हाला आता प्रॉब्लेम दाखवतो काय काय आहे. हे बघा, सर्वात पहिले बघा इथे दाखव जरा.
हे बघा इथे एक ना छोटूसा होल आहे, हे तरी आपण बघितलाय, तो दिसत असेल बघा तुम्हाला.
हां, पण तरी पण आपण ठेवू नाही शकत. कसं होईल माहिती आहे का, जेव्हा याला आपण यूज करणार, याच्यावरती बसणार ना, तेव्हा तो असं हे होणार. मग तो जो तुम्हाला इथे दिसत होता ना, तो छोटासा असते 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 फाटत जाईल. कारण माणूस याच्यावरती बसणार, आपण याच्यावरती बसणार, तो कसा आतमध्ये हे होणार, प्रेस होणार आणि इथून असते असते असं असं हे होणार, मग तो जास्तच फाटत जाईल.
स्ट्रेच होणार, स्ट्रेच. हो,
त्याच्यामुळे आपण एक्सचेंज करतो. तर हा एकच प्रॉब्लेम नाही, याच्यामध्ये आणखीन 2-3 प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला दाखवतोय.
इथे पण आहे बघ.
हे मोठा इथे होल दिलाय बघा, फाटलेलाच ऍक्च्युली दिसते बघा किती मोठा आहे.
हा हा बघा इथे एक आहे.
तर हे असं आहे आणि आता खाली पण तसं आहे. आणि इतका हेवी आहे ना हे की आम्ही दोघे उचलताना भरपूर हेवी, एकदम बेस्ट क्वालिटी.
हा, एक मिनिट, भरपूर हेवी आहे. क्वालिटी बद्दल बोलायचं ना, एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
हो,
असं तुम्हाला सोफा ना कुठेच नाही भेटणार, कुठेच नाही भेटणार.
एवढे कमी किमतीत तर कुठेच नाही, कमीत कमी 15,000 17,000चे पुढेच मिळणार.
हा बघा, आम्हाला एवढा आवडला नाही का आम्ही आता एक्सचेंज मध्ये पुन्हा हे केलं, रिप्लेस केलंय.
तर आम्हाला आवडलेला. रिप्लेसमेंट केला आपण, सेम कलर घेणार. मी बोलले यांना की कलर चेंज करूया, ते बोलते नाही बेस्ट कलर आहे, एकदम कम्फर्टेबल आहे एकदम बघा ना.
हा एकदम रिच लुक येते माहितीये का, जबरदस्त वाटतंय.
हो ना,
सानू बस.
बस ये. सानूला पण खूप आवडते.
तर बघा आता सानू पण आले, सानूला पण खूप आवडलंय.
सानू सॅड झाली आहे की आता जाणार, कधी येणार ना सानू? येईल येईल लवकर येईल, कारण उद्या टेक्निशियन आपण हे केलं तर टेक्निशियन पहिले येणार, चेक करणार काय प्रॉब्लेम आहे काय नाही
येईल. आणि जर त्यांच्याकडनं सॉल्व्ह होत असेल तर ते इथेच करून घेतील.
करतील. हा, नाही तर मग रिटर्न मध्ये आपण रिप्लेस करून देणार मग.
ओके. आणि AC लावण्यासाठी पण आलेले आहेत. ते लास्ट टाइम पण दादा आले होते सेक्टर 8ला. कुलिंग वाटतंय ना, कसं वाटतंय?
मस्त. लिची मँगो खुश झाली, माझ्याकडे टंगा आवाज करतात त्या खूप.
तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आज आपल्याला ऑर्डर आहे नवीन घरातून, पहिली ऑर्डर आहे आपली ना आज.
हो हा,
तर ऑर्डरमध्ये काय काय आहे तुम्हाला एकदा मी दाखवतो. हे बघा, तर ऑर्डरमध्ये आपल्याला आहे इथे स्नेहा बनवते chicken curry, 1 kg chicken curry, curry <laughs> chicken curry. आणि मग त्यानंतर 2 प्लेट बोंबील सुद्धा आहेत, पापलेट आहे. तर मस्तपैकी मसाल्यांमध्ये बघा आता मिक्स करून घेतलेलं आहे चिकनला. एकदम अलग पद्धतीची बनवतेस ना,
नाही नाही, आगरी पद्धतीचे आहे.
आगरी पद्धतीचा बनवते. करी करी पाहिजे, चिकन करी. पाणी वगैरे टाकलेलं आहे. कुर्ल्यावरून ऑर्डर आहे, गौरव दादाने ऑर्डर केलेली आहे. कालवं पण सांगितलेले आहेत. पण काय माहिती आहे का, पहिले कशी आपण बघा जेव्हा आपण होमली फूड स्टार्ट केलं तेव्हा भरपूर मोठे मोठे कालवं भेटायचे, पण यावेळीच ना कालवंच नाही म्हणजे मार्केटमध्ये पण नाही भेटत. आणि जे माझे ओळखीचे आहेत जे कालवं काढायला जातात त्यांना पण मी विचारलं तर त्याही पण सांगितलं की यावेळीस कालवं भरपूर छोटे आहेत, म्हणजे ती मोठी साईज भेटतच नाही.
काय
काय माहिती आता का संपवली का काही लोक ते पण नाही समजत, का त्यांना मोठी होऊन पण नाही देत असं पण असू शकते ना. तर त्याच्यामुळं कालवं भेटत नाही. आणखीन आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी ना आपला नवीन मसाला तयार होणार आहे.
हो,
तर ज्याला कोणालाही आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला नवीन फ्रेश मसाला मिळून जाणार आहे. तर पटापट मेसेज करा. तर आता काय करते स्नेहा?
आता बोंबील आपण मॅरिनेट करूया.
अच्छा, बोंबील मॅरिनेट करते.
आणि आता स्नेहा बोंबील मॅरिनेशन करायला घेते. लिंबूचा रस टाकलेला आहे आणि मग त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे. ही हळद पण आपण तयार करतो, हां, घरगुती हळद आहे.
आपली
मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर स्पेशालिटी स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती घेणार 2 प्लेटमध्ये?
1.5 चम्मच.
1.5 चम्मच घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण आणि मस्तपैकी आता मसाल्यांना बोंबीला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे आपल्याला.
तरी पण ही फ्रेश आहे आज.
हां, एकदम चांगल्या प्रकारे मसाले लावून घेतलेले आहेत बघा बोंबील मसाला. आता किती टाईमसाठी ठेवणार?
10-15 मिनिटं बस.
10-15 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे.
हो.
आणि आज आम्ही खाणार आहोत pomfret fry. Pomfret fry बनवणार ना?
फ्राय.
नॉर्मली असतो ना तसं ना?
हो, नॉर्मल म्हणजे रवा फ्राय.
हा, रवा भरलेला पापलेट पण काय भारी लागते ना खायला. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण, सेम प्रोसेस ना ज्याला आपण बोंबीलला घेतले मॅरिनेशनसाठी.
हां. पण याला फक्त कसं आहे ना की मीठ बीठ अगोदर लावायला लागते, नाही तर मीठ लागत नाही.
अच्छा,
पहिले मला माहिती नव्हतं ना, तर मग बघा कमी मीठ लागायचं आपल्याला.
हां बरोबर.
नंतर नंतर ते करता करताच मला समजलं.
त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. इथे बघताय तुम्ही 1 किलो चिकन आणि इथे तुम्ही बघताय 2 प्लेट Bombil Fry. तर आता आपण ऑर्डर दिलेली आहे आणि आता sneha pomfret fry करते. तर मित्रांनो फायनली आज आपल्याला पहिली ऑर्डर होती नवीन घरामध्ये, तर ते आपण कंप्लीट केले, दिले दादाला कुर्ल्यामध्ये.
हो. हो, आणि अजून पण येत होतं ना, म्हणजे आपल्याला ना क्रॅबची पण ऑर्डर येत होती, प्लस मग कालवांची पण होती, पण ते कसं आज मार्केटमध्ये सीझनच नाही म्हणून मिळाले नाही.
हां,
आणि क्रॅबचा पण सीझन असतोय.
म्हणजे क्रॅबचा एक सीझन असते. हां, तर ते सीझनमुळे आपल्याला क्रॅब काय भेटला नाही, पण बुधवारपासून अंड्याने भरलेली चिंबोऱ्यांचा सीझन स्टार्ट होणार आहे.
हो. हो.
तर ज्याला कोणालाही स्नेहा होमली फूडमधनं जेवण ऑर्डर करायचं असेल तर हा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मसाला हवा असेल तर आमचा मसालासुद्धा ऑर्डर करू शकता.
हो.
उद्या नवीन मसाला तयार होणार आहे. तर फायनली आपण ऑर्डर कंप्लीट केली आणि स्नेहाने आमच्यासाठी जेवणासाठी मस्तपैकी पापलेट ठेवलेले आहेत तव्यावरती.
तर आता मस्तपैकी पापलेट फ्राय झाल्यावरती जेवायला बसणार आणि सानू बाहेर खेळते हॉलमध्ये.
बस
आणखीन झालं, आता आपण एक सोफा ऑर्डर केलाय, online sofa ऑर्डर केला होता काल, तुम्हाला आम्ही दाखवला, पण तो निघाला डॅमेज.
डॅमेज. आणि असं फर्स्ट टाइम झालंय, आपण खूप सारे वस्तू मागवलेल्या आधी पण, ते पण पहिल्यांदा आमचा एक्सपिरियन्स असा झालाय की डॅमेज निघालाय. तर त्याच्यासाठी आता आपण टेक्निशियन येणार, चेक करणार, मग ते रिप्लेस होणार.
हा,
बापरे, कमीत कमी आता 7-8 दिवस आपले याच्यातच जाणार.
पण काय प्रॉब्लेम नाही. कसं असतं माहिती आहे का, फ्लिपकार्टवरनं जेव्हा पण आपण काही ऑर्डर करतो ना, त्या एक आपल्याला भारी भेटते ऑप्शन का आपण तो रिटर्न करू शकतो, रिटर्न करू शकतो.
हो, ते पण रिटर्न पॉलिसी असते, मग ते काही प्रॉब्लेम झाला तर ते एक्सचेंज करून देतात.
क्वालिटीबद्दल बोलायचं ना, एवढा भारी आहे ना, एकच नंबर आहे.
एकच नंबर. हो, कारण इथे आपल्याला आपल्या लोकल मार्केटमध्ये कुठेही एवढं स्वस्त मिळणार नाही.
आणि याच्यापेक्षा कितीतरी म्हणजे बोलायचं ना तर म्हणजे क्वालिटीमध्ये बोला कमी होते, पण त्यांची प्राईस होती 14,000, 20,000, 25,000, पण हे एकदम बेस्ट आपल्याला प्राईसमध्ये भेटलेलं आहे.
डबल होत 20,000, 25,000. हो हो ना, ते पण अंडर 10K मध्ये मिळालंय, तर आम्हाला ते एक हे झालं की अरे यार चांगला निघाला असता तर मस्त सेट झाला असता एक बस.
हा.
पण ठीक आहे, काय नाही, येईल, बघूया काय बोलते, मग रिप्लेस करणार आहेत. तर होप की तो चांगला निघाला पाहिजे बस.
नाही नाही, चांगलाच निघेल, कारण एकदा कंप्लीट केली तर नेक्स्ट टाइम ते एकदम जबाबदारीने चांगलाच पाठवणार.
<laughs> चांगलाच करणार. हो, कारण कुरिअरवाल्यांचा फॉल्ट असेल ते, कारण लांबून येते तर मग ते कसं पण काय पण करतात.
हा. आणि तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा.
हो,
कोणाचा फॉल्ट असेल, डीलरचा फॉल्ट असेल का कुरिअरवाल्याचा जे डिलिव्हरी करतात त्यांचा.
आणि तुम्हाला सोफाची म्हणजे सोफाचा लुक कसा वाटला तो पण नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.